PCOD जनजागृती शिबीर L.M सरदार हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, देवपूर येथे यशस्वीरित्या संपन्न. झेएटिन फार्मा प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने PCOD, polycystic ovarian रोग विषयावर एक महत्त्वाचं जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये शाळेतील मुलींना मासिक पाळी, हार्मोनल असंतुलन आणि निरोगी जीवनशैलीविषयी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. या शिबिराचे मार्गदर्शन प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला घुमारे, MBBS, DGO यांनी केलं. त्यांनी PCODचे कारणे, लक्षणं आणि जीवनशैलीतील बदल करून हा आजार कसा नियंत्रित करता येतो यावर सखोल मार्गदर्शन केलं. ही उपक्रमशील कल्पना झेएटिन फार्मा प्रायव्हेट लिमिटेडचे PMT manager Sharmin Shaikh आणि TM Faheem Shaikh यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. तरुण मुलींमध्ये PCODचे वाढते प्रमाण पाहता हा विषय खूपच महत्त्वाचा बनला आहे. त्यामुळे अनेक संस्था मिळून हा परिणामकारक उपक्रम राबवत आहेत, जेणेकरून पुढील पिढीला या आजारापासून वाचवता येईल. शाळेच्या प्रशासनाने या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण सहकार्य केले. त्यामुळे हा उपक्रम शिस्तबद्ध व प्रभावीपणे पार पडला. 10वी व 12वीच्या मुली, फक्त मुली या शिबिरात सहभागी झाल्या आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे सर्व माहिती ऐकली. हे शिबिर तरुण मुलींना त्यांच्या प्रजनन आरोग्याबाबत जागरूक करण्याच्या दिशेने एक उत्कृष्ट पाऊल ठरले.
नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला घुमरे. मी गायनेकोलॉजिस्ट आहे आणि श्री शाकंभरी हॉस्पिटल हे माझे हाशीपूर लेनिन चौकात हॉस्पिटल आहे. आज इथे सरदार हायस्कूलमध्ये मला PCOD या विषयावर लेक्चर देण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मी शाळेचे आभारी आहे. PCOD हा अतिशय एक गंभीर विषय आहे. आजकाल तरुण मुलींमध्ये तो आढळतो आणि त्याबद्दल त्यांना माहिती देण्यासाठी मी आज इथे आलेले आहे. PCODचे जे दुष्परिणाम आहे ते टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी मी आज इथे माहिती दिली आहे. PCODमुळे आपल्याला ओबेसिटी होऊ शकते, कोलेस्ट्रॉल वाढू शकते आणि वंध्यत्व विषयीच्या पण समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या विषयावर शाळेतल्या मुलींसाठी जागृती करणे हे खूप चांगली गोष्ट आहे आणि सरदार शाळेने हा खूप चांगला उपक्रम हाती घेतला आहे, त्याबद्दल मी शाळेचे अभिनंदन करते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झायटीन फार्मा यांनी खूप मोलाची मदत केली आणि त्यांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न झाला, त्याबद्दल त्यांचे आभार.